राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर राज्यातील राजकारण तापलंय. अपघात घडून 8 दिवस झाले असले तरीही या प्रकरणातील आरोपी शिल्पकार जयदीप आपटेचा अद्याप थांग पत्ता लागलेला नाहीये. त्यामुळे आपटे कुठं आहे हाच प्रश्न सर्वांना पडलाय.
शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा शिल्पकार कुठे? जयदीप आपटेच्या शोधासाठी पोलिसांची 7 पथकं रवाना. जयदीप आपटे गेला तरी कुठे? राजकोटच्या किल्ल्यावरचा शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर जनतेमध्ये संतापाची लाट आहे. शिवाजी महाराजांचा जो पुतळा कोसळला तो जयदीप आपटे या शिल्पकारानं साकारला होता. कोणताही अनुभव नसताना जयदीप आपटेला कंत्राट दिल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. 26 ऑगस्टला शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला होता आणि तेव्हापासूनच जयदीप आपटे फरार आहे. जयदीप आपटेच्या विरोधात पोलिसांनी आता लुकआउट नोटीस देखील जारी केली आहे. जयदीप आणि त्याच्या पत्नीनं कल्याणच्या घराला कुलूप लावून घर सोडलंय. तेव्हापासून जयदीप आपटे कुठे आहे असा प्रश्न विरोधक देखील विचारतायत.
मालवणच्या पुतळ्यासंदर्भात अजूनही ठेकेदार असतील, शिल्पकार असतील, हे फरार नाही तर हे वर्षा बंगल्यावर तर लपून बसलेले नाहीत ना, किंवा त्या शिल्पकाराचे फोटो ज्या चिल्ल्या पिल्ल्या टिल्ल्यांबरोबर आम्ही पाहतो आहोत त्यांनी तर त्यांना लपवलेलं नाही ना.
डॉन का इंतजार तो 11 मुल्कों की पुलिस कर रही है, तो डॉन को पकड़ना सिर्फ मुश्किल ही नहीं, नामुमकिन है. तसं ते आपटे को पकड़ना सिर्फ मुश्किल ही नहीं, नामुमकिन है.
शिवरायांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी विरोधकांनी आक्रमक भूमिका घेतल्यानंतर पंतप्रधान मोदी यांनाही माफी मागावी लागली होती. तर पुतळ्याच्या कामात हलगर्जी प्रकरणी शिल्पकार जयदीप आपटे आणि बांधकाम सल्लागार चेतन पाटीलवर सदोष मनुष्यवध आणि सरकारची फसवणूक प्रकरणी गुन्हा दाखल केला. यातला एक आरोपी चेतन पाटीलला पोलिसांनी अटक केली. मात्र जयदीप आपटे अद्यापही फरार आहे. या गुन्हेगाराला बेड्या कधी ठोकणार हेच पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, Zee 24 Taas.